भगरे सर विजयी व्हावे म्हणून केलेला नवस पूर्तीसाठी कार्यकर्ते अयोध्येला रवाना. 2024 लोकसभा निवडणुकीमध्ये नवखे व उच्चशिक्षित असलेले महाविकास आघाडीचे उमेदवार व विद्यमान खासदार श्री भास्करराव मुरलीधर भगरे सर हे निवडणुकीत विजयी झाल्यावर प्रभू श्रीरामचंद्र यांच्या दर्शनाला अयोध्येला येऊ असा संकल्प राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष योगेश सोनवणे व शिवसेना उबाठा गटाचे शहर उपाध्यक्ष अमित अनकाईकर यांनी केला होता. सरांचा प्रचंड मताने विजय झाल्यानंतर आज आपला नवसपूर्तीसाठी दोन्ही पदाधिकारी अयोध्येला रवाना झालेले आहेत.
मागील वर्षी लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे दिंडोरीचे उमेदवार व सध्याचे विद्यमान खासदार भास्कररावजी भगरे सर हे विजयी व्हावे म्हणून आम्ही प्रभू श्रीरामांना साकडे घातलं होतं का आम्ही सर विजयी झाल्यानंतर अयोध्येला श्रीरामांच्या दर्शनाला येऊ. याकरता मी शहराध्यक्ष म्हणून व शिवसेना उपशहर प्रमुख आम्ही जानकाईकर आम्ही दोघांनी हा नवस केला होता व तोच नवस फेडण्यासाठी आज आम्ही अयोध्या येथे आलो होतो व प्रभू श्रीरामांचे दर्शन घेऊन आज आम्ही पुन्हा आपल्या गावी परतत आहोत. जय श्रीराम.
जय श्रीराम.